दहीहंडीला बॉलिवूड अभिनेत्री जरीन खान व रिंकू राजगुरू येणार. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा विधानसभा chikhliच्या वतीनं महायुती विकास दहीहंडीचं आयोजन सव्वीस तारखेला करण्यात आलेलं आहे. आपल्या परिसरातील सर्व जनतेने या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं आवाहन chikhliच्या लोकप्रिय आमदार श्वेताताई महाले यांनी केलं आहे. संपूर्ण भारत देशामध्ये गाजलेल्या सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू अर्थात आर्ची याही चिखलीकरांचं मनोरंजन करणार आहेत व जरीन खान याही त्यांच्या फेमस गाण्यावर ठेका धरणार आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शीलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा chikhli विधानसभाच्या वतीने महायुतीच्या विकास दहीहंडीचं आयोजन आम्ही सव्वीस तारखेला केलेलं आहे. या दहीहंडीचं प्रमुख आकर्षण हे बॉलिवूडची प्रसिद्ध सिने अभिनेत्री जरीन खान असणार आहेत. सोबतच मराठी अभिनेत्री सैराट फेम रिंकू राजगुरू यांचं सुद्धा त्या ठिकाणी ह्या सुद्धा असणार आहेत. माझी chikhli विधानसभेतल्या सगळ्या माझ्या तरुण बांधवांना आणि माझ्या तरुण युवतींना आग्रहाचं निमंत्रण आहे, मोठ्या संख्येने महायुतीच्या महादहीहंडीचा आस्वाद आपण घ्यावा. महिलांसाठी स्वतंत्र त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि अतिशय सुंदर अशा या आयोजनामध्ये ही आमची दहीहंडी आम्ही करत आहोत.